मुंबईच्या लोकल ट्रेनमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. लोकल ट्रेनमध्ये एका मित्रानेच त्याच्या दुसऱ्या मित्रावर धारदार शस्त्राने वार केल्याची ही बातमी समोर येते. राजेश अरुण विहारी असं या व्यक्तीचं नाव आहे, असं या तरुणाचं नाव आहे. त्याने त्याच्या मित्रावरच म्हणजे सिराज शेख नावाच्या मित्रावरच धारदार शस्त्राने वार केलेत. महत्वाचं म्हणजे हे दोघंही एकमेकांचे शेजारी आहेत आणि अनेक वर्षांपासून ते एकमेकांना ओळखतात. अरुण विहारीने त्याच्या मित्रावर म्हणजे सिराजवर हल्ला का केला याबद्दल अजूनही कोणतीही माहिती मिळाली नाहीये. याचा तपास करण्यात आलाय. माहितीनुसार नवी मुंबईतील वाशी स्थानकाजवळ ही घटना घडली आहे. सीएसएमटी पनवेल ट्रेनमध्ये ही घटना घडली आहे. धावत्या लोकलमध्ये एकवीस वर्षाच्या राजेशने चोवीस वर्षांच्या सिराजवर धारदार शस्त्राने वार केले. त्याच्या मानेवर, छातीवर आणि पाठीवर हे वार केलेले आहेत. सध्या सिराजची प्रकृती अतिशय गंभीर आहे. त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र या हल्ल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत गुन्हा दाखल केला आहे. मात्र वार करून झाल्यानंतरला त्या त्याच्यावर हल्ला करून झाल्यानंतरला राज अरुण विहारी हा पळून गेलेला आहे. त्याला शोधण्याचा सध्या प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे. सध्या सिराजची प्रकृती अतिशय गंभीर असल्यामुळे त्याला रुग्णालयामध्ये दाखल करून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र पोलिसांनी राजेशला शोधण्याचे प्रयत्न आता सुरू केले. त्याच्यावर गुन्हा दाखल करून पोलिसांचे तिन्ही पथकं त्यांना शोधण्यामध्ये कार्यरत आहेत.